राज आणि उद्धव ठाकरे वाढदिवसाच्या गाठी बेठी मातोश्री गाठली तर उद्धव निमित्तानं उद्धव ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी भेट दिली अशातच ठाकरेंच्या पक्षाचे आमदार सचिन अहिर यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आगामी दसरा मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याची चर्चा सुरू झाली आहे संजय राऊतांनी मात्र ही चर्चा खोडली आहे ठाकरे बंधू एकत्र येणार दसरा मेळाव्याला एकत्र येणार सचिन अहिरांचं सूचक वक्तव्य राऊतांनी मात्र फेटाळली शक्यता तमाम शक्यतानो आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस मराठी विजयी मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू गेल्या अनेक वर्षांनंतर पहिल्यांदा एकाच व्यासपीठावर आले त्यानंतर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं निमित्त साधून राज ठाकरे मातोश्रीवर आले आणि बरोबर एक महिन्याने सत्तावीस ऑगस्ट दोन गणेशोत्सवाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या निवासस्थानी असलेल्या शिवतीर्थावर गेले गेल्या दोन महिन्यांच्या कालावधीत तब्बल तीनदा राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले गेल्या काही दिवसात ठाकरे बंधूंच्या या जवळीची चर्चा आहे अशातच ठाकरेंच्या पक्षाचे नेते सचिन अहिर यांनी सूचक वक्तव्य केले येणाऱ्या दसऱ्याला चांगली बातमी मिळेल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे भाऊ दसरा मेळाव्याच्या मंचावर एकत्र येतील का याबाबत निश्चित सांगता येणार नाही मात्र आम्ही त्यांना आमंत्रण देऊ शकतो ही शक्यता नाकारता येत नाही असंही अहिर म्हणाले दरम्यान यावर सत्ताधाऱ्यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे सचिन अहिरने अहिर यांनी सचिन अहिरने त्यांना माझ्या शुभेच्छा आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहे शिवसेना आणि दसरा मेळावा हे जणू समीकरणच आहे याच मेळाव्याच्या माध्यमातून उद्धव ठाकरे हे शिवसैनिकांना मार्गदर्शन करतात आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तर या मेळाव्याबाबत उत्सुकता आहे अशातच राज ठाकरेंनाही या मेळाव्याचं निमंत्रण देऊ शकतो या सचिन अहिर यांच्या वक्तव्यामुळे चर्चा सुरू झाल्या मात्र संजय राऊतांनी सचिन अहिर यांचा दावा खोडून काढलाय मला त्याच्याविषयी काही माहित नाही मी सांगू शकतो उद्धव ठाकरे व सन्मान्य राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा तुम्हाला खात्रीनं सांगेन दसरा मेळाव्याला राज आणि उद्धव ठाकरे एकत्र काय येणार नाहीत याच कारणही संजय राऊतांनी सांगितलंय दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांचा एक वेगळा मेळावा बुडू होतो अशी माझी आतापर्यंत माझी माहिती आहे दोन स्वतंत्र पक्ष आहेत विचारसरणी जरी मराठी माणसा संदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंत आकलनानुसार राज ठाकरे हे गुढीपाडव्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात विशेष म्हणजे गेली दोन दशक उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये राजकीय समेट तर दूरच पण दोघांनीही एकमेकांपासून सुरक्षित अंतर कायम राखलेलं ही दूरी मिटवण्याचा प्रयत्न अनेकदा झाला पण त्याला यश काही मिळालं नाही मात्र अखेर या बंधू भेटीला निमित्त ठरला मराठीचा मुद्दा आणि पाच जुलैला मराठी विजयी मिळाव्यानंतर ठाकरे बंधूंच्या दोनदा भेटी झाल्या एकूणच दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर एकत्र येणार नसल्याचं राऊत म्हणत असले तरी या दोन ठाकरे बंधूंमधील मतभेदांची दूरी कमी झाल्याचं दिसतंय इतकं मात्र नक्की ब्युरो रिपोर्ट न्यूज एटीन लोकमत